एव्हरीवन, तर आज आपण gulacha shira कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला घ्यायचे आहेत. तर चला शिरा बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी इकडं गॅसवरती एक छोटी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि इकडे बदाम काजू थोडेसे बारीक करून त्याच्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर थोडेसे लाल होईपर्यंत आपल्याला ते तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. त्याचा असा खमंग असा सु सुगंध सुटतो तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये मी एक वाटी रवा इतका एक वाटी रवा घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर तूप थोडंसं कमी वाटत होतं, त्याच्यामुळे एक चमचा मी आणखी ॲड केलेला आहे. आणि तुपामध्ये आपल्याला एकदम बारीक फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला रवा व्यवस्थित असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्तही लाल बनवायचा नाही किंवा जास्तही पांढरा ठेवायचा नाही आहे. तर रवा व्यवस्थित आपला भाजून झालेला आहे. तर ते तीच कढई मी परत गॅसवर ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप परत ॲड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी इतकं आपला गूळ मी बारीक किसून घेतलेला आहे. तर एवढ्या गुळाने छान आपला शिरा व्यवस्थित असा छान गोड झालेला होता. तर त्याच्यामध्ये त्याच वाटीने मी एक वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. तर एक वाटी रव्याला दोन वाटी इतकं पाणी आपण ॲड करून घेणार आहोत. तर इकडं मी आणखी एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा न दोन वाटे मी पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला इकडं थोडीशी मी इलायची त्याच्यामध्ये पाच सहा इलायचीचे दाणे टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित सगळं आपल्याला गूळ वित वितळू गूळ जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपल्याला मस्त अशी त्याची उकळी काढून घ्यायची आहे. आणि उकळल्यानंतर तर त्याच्यामध्ये जो आपण रवा भाजून ठेवलेला होता तो थोडा थोडा करून ॲड करायचा आहे. आणि थोडा रवा त्याच्यामध्ये टाकला की व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतरच थो परत रवा ॲड करायचा आहे. असं का करायचं, कारण आपण डायरेक्टली सगळा रवा टाकला तर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात आणि त्या व्यवस्थित शिजत नाहीत मग. तर असा थोडा थोडा रवा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सर्कल मोशनमध्ये व्यवस्थित रवा चांगला फेटून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात बारीकही गिटोळ्या राहत नाहीत. तर इकडे आपला रवा व्यवस्थित असा सगळा मिक्स करून झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला इकडे आपण जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवलेले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर इकडे मी पिस्ता, बदाम, काजू हे टाकलेलं आहे. तर तुम्हाला मनुके आवडत असतील तर तुम्ही मनुके टाकू शकता. मला जास्त मनुके आवडत नाही त्यामुळे मी याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत. तर ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला शिरा मिक्स करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सगळा मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडासा शिरा खाली लागत होता, त्यामुळे आता पाणी तर ॲड करू शकत नाही आपण, तर त्यामुळं मी थोडंसं एक एक चमचा इतकं तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे शिरा आपला खाली लागणार नाही. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्स केल्यानंतर पाच ते सात मिनटं एकदम बारीक गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा छान आपला फुलतो आणि खायलाही छान मऊसूद लागतो. तर इकडं पाच सात मिनटानंतर बघू शकता की रवा छान असा फुललेला आहे आणि व्यवस्थित असा आपला मऊसूद झालेला आहे. तर इकडं रवा आपला छान बनवून झालेला आहे. तर चला आपण आता तो देवालाही त्याचा प्रसाद दाखवून घेऊ. तर घरामध्ये घट आहेत, तर घटाला मी प्रसाद दाखवून घेतलेला आहे. तर आणि घटाला दाखवल्यानंतर मी आता बाऊलमध्ये काढून घेतलेला आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला आजचा गुळाचा शिरा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास एक लाईक करा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.